हा नमस्कार. अ, सध्या आपण जालना शहरातील स्वर्गीय अनिल जिंदल नगर परिषद प्राथमिक शाळा संभाजीनगर या परिसरामध्ये आहोत.
Ma'am, but definitely it has to be sorted out. And I am a working professional into I T, and I don't require it an urgently.
आत्ताच या ठिकाणी माझ्या उपस्थितीमध्ये अ, वृक्षारोपण या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. तर त्यानिमित्त अ, स्वर्गीय अनिल जिंदल नगर परिषदच्या शिक्षिका अ, श्रीमती लताजी पवार. का सर, तुमचं काय नाव?
बोकन सर.
बोकन सर. अ, कु- कुठलं पद आपल्याकडं?
मुख्याध्यापक.
मुख्याध्यापक आहेत. आणि आमच्यासोबत अ, सन्माननीय मिलिंदजी सावंत, सामाजिक कार्यकर्ते, हे पण उपस्थित आहेत. त्यांनी मला या ठिकाणी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त माझ्या हस्ते या ठिकाणी वृक्षारोपण केलं. मी जालना लोकसभेच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो. आणि या ठिकाणी अ, या शाळेचे मुख्याध्यापक श्री बोकन सर आणि संयोजक श्री मिलिंद सावंत आपले दोन अ, शब्द या निमित्ताने व्यक्त करतील. बोला, दोन मिनिटं बोला.
अ, महा एन जी ओ फेडरेशन महाराष्ट्र यांच्या वतीनं या ठिकाणी धरतीधन ग्रामविकास संस्थेच्या सहकार्यानं अ, राजूर, भोकरदन आणि थिगळखेडा यासोबतच जालना येथील संभाजीनगर भागातील अ, स्वर्गीय अनिल जिंदल नगर परिषद प्राथमिक शाळेमध्ये आज वृक्षारोपण आणि वृक्ष संवर्धनाचा उपक्रम या ठिकाणी राबवण्यात आलेला आहे.
समोर या एक
या शाळेच्या वतीनं मागच्या दोन वर्षापासून अतिशय चांगल्या पद्धतीचे वृक्षारोपण या ठिकाणी केलेलं आहे. हा आजूबाजूचा परिसर आपल्याला दिसत असेल. या ठिकाणी हा वृक्ष संवर्धनाचा उपक्रम या ठिकाणी पहिल्यांदाही अतिशय चांगल्या पद्धतीनं झालेला आहे. यामध्ये बांबू वृक्ष आहेत, या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारची फुलझाडं आहे आणि फळझाडं आहेत. अशाच पद्धतीचं उपक्रम संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये आपण यशस्वीपणे या ठिकाणी राबवावेत आणि वृक्ष संवर्धन करावं. अ, घर तेथे वृक्ष लागवड हा उपक्रम संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये अ, राबवण्यात यावा. जालना जिल्ह्यात याची सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी शाळेच्या वतीनं आम्हाला जो वेळ देण्यात आला त्याबद्दल शाळेचे आणि या ठिकाणी अ, आमचे मित्र आणि सामाजिक कार्यकर्ते अ, बुलंद सेनेचे कोल्हे पाटील यांचंही या ठिकाणी मी अ, आभार व्यक्त करतो.
अच्छा,
धन्यवाद.
चला चल. आणि या ठिकाणी शिक्षक उप उपस्थित राहिले, मुख्याध्यापक उपस्थित राहिले. दोन मिनटं बोला ना. बरोबर, ठीक आहे. मी महाराष्ट्राचे वनमंत्री सन्माननीय सुधीरभाऊ मुनगंटीवार यांना विनंती करतो की सामाजिक उपक्रमाच्या दृष्टीने प्रत्येक शाळेला असे जर झाडं आपल्या व- वनीकरण विभागातून मार्फत जर दिले तर उपक्रमाला खूप ठरेल चांगलं. धन्यवाद.